हाय हॅलो नमस्कार नाईन्टी फाईव्ह माय फेम रहा तुम्ही अमृत सोबत आणि दरवेळी आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या लोकांसोबत गप्पा मारत असतो आणि त्यांच्याकडून त्यांच्या क्षेत्राबद्दल बऱ्याच काही गोष्टी जाणून घेत असतो तर अशीच एक खूप महत्वाची गोष्ट जी तुमच्या आमच्या आपल्या प्रत्येकाच्या आरोग्याशी निगडीत आहे त्याबद्दल तर आपण भरपूर बोलायला हवं जाणून घ्यायला हवं ज्याबद्दल बरंच काही बोललं जात नाही ज्याबद्दल तर बोलायला हवं ज्याबद्दल माहिती करून घ्यायला हवी अशाच एका नाजूक पण खूप महत्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत आणि याबद्दलच बोलण्यासाठी आपल्या सोलापुरातील सुप्रसिद्ध डॉक्टर निशा कोतवाल मॅम आज आपल्यासोबत आपल्या स्टुडिओमध्ये आहेत आणि त्यांच्याकडून आपण बऱ्याच काही गोष्टी आज जाणून घेणार आहोत तर मॅडम नमस्कार खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या माय एफ एमच्या स्टुडिओमध्ये सगळ्यात तर तुमची एक छोटीशी ओळख आमच्या सगळ्या लिस्नर्सना प्लीज आपण करून द्यावी नमस्कार अमृत अँड नमस्कार सोलापूर मी डॉक्टर निशा कोतवाल मी प्रॅक्टिसिंग ऑबस्टेटिशियन अँड गायनेकलॉजिस्ट स्त्रीरोग तज्ज्ञ आहे आणि मी चौदा वर्षापासून सोलापूरमध्ये ऑबस्टेटिक अँड गायनेकची प्रॅक्टिस करते आहे माझा एक छोटासा हॉस्पिटल आहे विजापूर रोडमध्ये कोतवाल नर्सिंग होम म्हणून ते आता दीड दीड वर्ष झाला सोलापूरला सेवा देत आहे हॉ हॉस्पिटल हौ, आणि आमची अशीच अपेक्षा आहे की पुढे जाऊन पण आम्ही असं सेवा देत राहू डेफिनेटली सोलापूर घरांची तुम्ही सेवा करता ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे पण त्यासोबतच एक अतिशय खास आणि महत्वाच्या विषयावर आज आम्ही तुमच्यासोबत बोलणार आहोत आमच्याही मनात बरेच प्रश्न आहेत जे तो मच्याकडून आम्हाला जाणून आहेत पण त्याआधी मला तुम्हाला विचारायचं की मॅडम तुम्ही मूळच्या सोलापूरच्याच आहात का की तुम्ही बालपण तुमचं कुठलं आहे आणि बालपण तुमचं शिक्षण मग या सगळ्यांबद्दल थोडंसं जाणून घ्यायला आवडेल आम्हाला मुलची मी एमपी मध्य प्रदेशची आहे मध्य okay. प्रदेश मध्ये एक छोटासा गाव आहे बालाघाट म्हणून तिकडची आहे मी सगळ्यांना माहित असेल कदाचित बालाघाट फेमस आहे काना नॅशनल साठी इट इज वन ऑफ द प्लेसेस जिथे आपल्याला टायगर बघायला टायगर रिझर्व टायगर बघायला मिळतो आणि खूप छोटी जागा होती माझे आई वडील आई माझी गायनेकोलॉजिस्ट आहे वडील माझे ऑर्थोपेडिक सर्जन आहे तिथे आम्हाला असं वाटलं की आमचं शिक्षण होणार नाही व्यवस्थित मग माझी मावशी आहे ती नागपूरमध्ये आहे तर लहानपासून पाचवी पासून मी मावशीकडे राहून माझ्या शिक्षण नागपूरमध्ये झालं आणि मग तिथून मी एमबीबीएस करायला आपला शेजारी बिजापूरला आले एमबीबीएस बिजापूर मधून झालाय आणि मग मी पीजी करायला सोलापूरला आले आणि इथेच राहिले सोलापूरमध्ये सोलापूर इतकं आवडलं की सोलापूरच्या सुनबाई झालात तुम्ही ऍब्स्युटली म्हणजे बालाघाटची एक वाघिण आपल्या मध्ये आले असं म्हणायला हरकत नाहीये तर स्वागत आहे तुमचं आमच्या सोलापूर मध्ये आणि खरं तर तुमच्याकडे बघून असं किंवा आता आपण जे बोलतोय असं वाटत नाही की आ, नॉन मराठी आहात मराठी कधी म्हणजे खूप चांगली मराठी बोलताय तुम्ही मराठी मी इथे आले दोन हजार नऊ मध्ये माझं लग्न झालं <laughs> मी इथे आले माझी पीजी कम्प्लीट केले <laughs> <laughs> तेव्हा सगळे खूप असं मजा मस्करी करत होते पी टीचर्स <laughs> माझे <laughs> कलिग्स <laughs> की मिशाला विचारा सकाळ संध्याकाळ दुपारी रात्री हे बोलता येते का आणि विथ ऑल द हेल्प ऑफ माय कलिग्स माय टीचर्स दोन हजार तेरापासून मी हळूहळू हळू शिकायला लागले मराठी मला आलं लक्षात की नाही आपण जिथे आहोत आता कम्प्लिटली कमिटेड mm -hmm. पाहिजे okay. विथ लँग्वेज विथ नॉलेज मग yes. मला असं वाटलं की आपल्याला जर कनेक्ट करायला पाहिजे सगळ्यांशी तर आपल्याला लँग्वेज ला यायलाच पाहिजे लोकल लँग्वेज तर मी हळूहळू शिकायला चालू केले तेव्हा पेशंट पण पेशंट आर माय बिगेस्ट टीचर्स पेशंटनी मला खूप शिकवले माझे काही पेशंट मला सांगायचे मॅडम हे चुकतंय तुमचं काहीतरी आणि मग मला माझी मराठी ते मा करेक्ट करायचे तिथे पण असंच हळूहळू बोलून पेशंट सोबत फ्रेंड सोबत शिकले मी चला फायनली मराठी भाषा तुम्ही आपलं केलेलं आहे का आणि मराठी भाषेबद्दल असं बोललं जातं की माझा मराठीची बोलू कौतुके परी अमृता तेही पैजा जिंके असं माझ्या मराठीच खरंतर भाषेचं हे गौरव आहे आणि कौतुक आहे आणि तुम्ही प्रत्येकाकडून शिकता हा तुमचा मोठेपण आहे की सतत तुम्ही शिकत आहात ही लर्निंग प्रोसेस ही कायमची असते ती कधी संपत नसते exactly. जी तुम्ही ऑलरेडी करताय खरच आणि वेल तर मॅम आज आपण तुमच्याकडून बऱ्याच काही गोष्टी आम्हाला जाणून पण तत्पूर्वी मध्ये मी सोशल मीडियावर बरंच व्हायरल झालं होतं त्यामध्ये पॉझिटिव्ह अँगलनीही बऱ्याच लोकांनी घेतलं होतं आणि निगेटिव्हही जे पूनम पांडेनं जो पब्लिसिटी स्टंट केलेला होता जो सर्वायकल कॅन्सरशी निगडीत होता आणि आता तुम्ही आहे तर त्या संदर्भात मला क्युरिओसिटी होती आणि मला विचारायचं होतं की बऱ्याच लोकांनी त्याला अप्रिशिएट केलं कारण त्या कारणासाठी त्या पब्लिसिटी स्टंट साठी लोक त्याकडे अट्रॅक्ट झाले आणि पूनम पांडे ही पब्लिसिटी स्टंट साठी फेमस आहे पण तिने ज्या कॉज साठी यावेळी पब्लिसिटी स्टंट केलेला होता तो किती इम्पॉर्टंट आहे आणि नेमकं काय तो कॉज आहे सर्वायकल कॅन्सर काय आहे काय सांगाल जरा त्याबद्दल जेव्हा हे न्यूज माझ्यापर्यंत आली पूनम पांडेची बिंग अ गायनेकोलॉजिस्ट मला हे शंभर टक्के माहित होतं की ती जिवंत आहे आणि तिला काहीही झालेलं नाहीये पण मला पण लक्षात आला नाही की नेमकं हे चाललंय काय आणि ते काय करतायत काय करायचं प्रयत्न करतायत पण जेव्हा नेक्स्ट डे दे, थर्ड डे ला जेव्हा हे न्यूज आली की नाही ती जिवंत आहे आणि सर्वायकल कॅन्सर अवेअरनेस साठी तिने केलं तर मला हे खूप आवडलं कुठेतरी कारण सर्वायकल कॅन्सर आपण म्हणतो पण आपली कम्युनिटी मध्ये हे पण माहित नाही की सर्विक्स काय असतो oh. आपलं अज्ञान म्हणा की आपल्याला सिंपल बॉडी पार्ट पण माहित नाही uh. फिमेल्स आपल्याला हे माहीत पाहिजे की सर्विक्स काय असतो सर्वायकल कॅन्सर काय असतो त्याच्यासाठी ते, ते कोणाला होऊ शकते कोणाला होत नाही आणि ह्याच्यासाठी आपल्याकडे काय ऑप्शन्स आहे की पुढे जाऊन आपली मुली आपल्या मुलीला हे प्रॉब्लेम येऊ नये मग जेव्हा पूनम पांडेनी हे स्टंट केले मला माहित होत की अठ्ठावीस वयातली मुलगीला सर्वायकल कॅन्सर होत नाही स्पेशली ज्यांचे एक पण बाळपंत झालेली जा, नाही एक पण मुलं नाहीये त्यांना हे होत नाही अच्छा तर देन वी वेंट डेप्थ इट एक्झॅक्टली काय झालं मग आपल्या नंतर सगळ्यांनाच लक्षात आलं की त्यांनी हे सर्वायकल कॅन्सर अवेअरनेस साठी केलं होतं आणि खरंच हे अवेअरनेस खूप खूप इम्पॉर्टंट आहे कारण मेजर बेनिफिट आपल्याकडे असा आहे की सर्वायकल कॅन्सर इज अ सेकंड मोस्ट बिगेस्ट किलर ऑफ वुमेन इन इंडिया फर्स्ट बिंग द ब्रेस्ट कॅन्सर ब्रेस्ट कॅन्सरनी सगळ्यात जास्त बायकांची मृत्यू होते मी तुम्हाला नुसतं आजार सांगत नाही ज्याच्या ट्रीटमेंट घेतात मृत्यू सेकंड सर्वायकल कॅन्सर आणि एवढं मोठं काही हेल्थ प्रॉब्लेम असेल तर हे नोटीस व्हायलाच पाहिजे बरोबर हे कॅन्सर होतो पन्नासव्या आणि साठव्या वयात पण ह्याचा जे लस आहेत जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते आपण नऊ वर्षाची मुलीला पण देऊ शकतो आणि जर आपण हे दिले तर पुढे जाऊन त्यांना हे त्रास होणार नाही वी आर गिव्हिंग गिफ्ट ऑफ लाईफ टू आर डॉटर्स पण आता तुम्ही म्हणालात बोलता बोलता की वयाच्या वय जसं वाढत जाईल तसं हा कॅन्सर होण्याचा धोका जास्त असतो आणि दुसरा असा हा आजार आहे कॅन्सर कॅटेगरीतला की ज्यामुळे जास्त महिला आपल्या भारतातल्या मृत्यूमुखी पडतात आणि तुम्ही म्हणतात की नऊ वयाच्या मुलींना आपण हे याचे डोस देऊ शकतो याचं वॅक्सिनेशन आपण देऊ शकतो पण मुळात मला खरंच किंवा असं माहितच नाही की याचंही काही वॅक्सिनेशन असतं किंवा काय तर याबद्दल काय सांगाल किंवा लोक तुमच्याकडे असं कधी येतात का की या वॅक्सिनेशन बद्दल आम्हाला किंवा काय नेमकं हे आणि ते कधी किती टप्प्यात असतं काय असतं त्याबद्दल करते दुर्दैवानी आजपर्यंत माझ्याकडे एक पण पेशंट नाही आलं सर्वायकल कॅन्सरची माहितीसाठी ओके युजली जे लहान मुली आमच्याकडे येतात त्यांचे प्रॉब्लेम वेगळे असतात आणि त्यावेळेस त्यांना हे काउन्सिल करणं अवघड असतं पण आम्ही युजली जेव्हा त्यांचे त्रास कमी झालेले असते तेव्हा मी त्यांना काउन्सिल करतो पण त्यांचं नॉलेज एवढं कमी आहे की ते त्याच्याकडे लक्ष देत नाही आता सिरियसली घेत नाही आता हे जे वॅक्सिन आपल्याकडे अवेलेबल आहे हे वॅक्सिन सगळीकडे अवेलेबल आहे इट इज अवेलेबल विथ ऑल द गायनेकॉलॉजिस्ट तुमच्या जवळचे कुठलेही गायनेकॉलॉजिस्ट असेल तुम्ही त्यांना जाऊन भेटू शकता त्यांच्याकडून पूर्ण माहिती घेऊ शकता पण हे वॅक्सिन आपण नऊ लेडीजला आणि लेडीजला देऊ शकता जर मुलीचं चा लग्न चौदा वर्षपर्यंतची मुलगी असेल नऊ ते चौदा तर दोन डोसेस टू डोसेस आणि जर पुढे असेल मॅरेज झाला असेल तर आपल्याला तीन डोसेस द्यावं लागतात प्रोटोकॉल ऑफ व्हॅक्सिनेशन फॉर सर्वायकल कॅन्सर येस आपण हे सर्वायकल कॅन्सर आणि त्याच्या व्हॅक्सिनेशन बद्दल तर जाणून घेतलं पण मुळात सर्वायकल कॅन्सर कशामुळे होतो आणि तो न होण्यासाठी काय करावं वॅक्सिनेशन हे तुम्ही सांगितलं पण त्याची काय कारण आहेत किंवा त्याची काय लक्षणं असतात काय सिम्पटम्स त्याचे असतात काय सांगतात कसं ओळखायचं एच पी व्ही वायरस ह्युमन पॅपिलोमा व्हायरस हे असं एक व्हायरसच्या आहे ज्याच्यामुळे हे जर शरीरामध्ये असेल हुँ, हुँ। तर हे आपल्या सर्वायकल कॅन्सर वजायनल कॅन्सर एनल कॅन्सर्स म्हणजे संडासची जागा असते तिकडचे कॅन्सर आणि ओरल कॅन्सर्स माउथ चे कॅन्सर्स पण याच्याने होतात आणि नुसतं हे असं नाहीये की नुसतं मुलीला नाही तर लेडीजला अफेक्ट करतो ह्या कॅन्सर्स अॅक्च्युली मेल्सला पण अफेक्ट करतो म्हणजे कसं काय नाही कळालं एच पी व्ही जे व्हायरस आहे ते शरीरामध्ये एकदा एंट्री केलं की ते तिथे डॉर्मेंट राहतो वर्ष वर्षाने म्हणजे ते आपला अप, इफेक्ट दाखवत नाही आणि ते इफेक्ट दाखवते लेटर एजेस मध्ये जर आणि हे मेलच्या शरीर मध्ये पण असू शकतो आणि पुढे जाऊन फिमेल्स मध्ये सर्वायकल आणि वजायनल कॅन्सर्स करतो आणि मेल्स मध्ये एनल कॅन्सर्स अँड ओरल कॅन्सर्स आणि पेनायल कॅन्सर्स करतो अच्छा जर याच्याकडून जर आपल्याला सेफ्टी पाहिजे तर आपल्याला हे वॅक्सिन घ्यायला पाहिजे आणि नुसतं फिमेल्सनी नाही तर हे मेल्सनी पण घ्यायला पाहिजे हे वैक्सीन्स अच्छा पण हे कळतं कसं की ही या कॅन्सरची लक्षण आहेत हे कुठल्या लक्षणांवरून कोणत्या सिम्पटम्स वरून दिसून येतं की केव्हा कळायला लागतं हे अर्ली स्टेज मध्ये कळतं का डायरेक्ट म्हणजे एंड स्टेजला लास्ट स्टेजला गेल्यावर कळतं कधी कळतं काय हे खूप अर्ली स्टेज मध्ये कळतं एक्चुअली अच्छा पहिला आपण प्रिव्हेन्शन बद्दल अजून एक मला या ऍड करायचं आहे ते की एक टेस्ट ज्याला आपण पॅप म्हणतो एकदा लग्न झालं की हे पॅप स्मिअर टेस्ट दर तीन वर्षात एकदा करायला पाहिजे याच्यानी आपल्याला पिशवीचे तोंडाचे जे सेल्स आहेत ते आपण कलेक्ट करून लॅब मध्ये पाठवतो आणि तिथे आपल्याला कळतंय की बाबा ते सेल्स मध्ये काही चेंजेस कॅन्सरचे चेंजेस दिसत आहेत की आपल्याला आणि जर आपल्याला असले काही चेंजेस दिसले की ते जवळजवळ दहा आणि वीस वर्ष घेतात ते कॅन्सर सेल्स से मध्ये चेंज व्हायला म्हणजे आपल्याला जर सर्वायकल कॅन्सर आपण आज जर आपल्याला वाटलं की काही चेंजेस आहे hmm. तर आपल्याकडे दहा वीस वर्ष असतात hmm. टू टेक ऑल द प्रिकॉशन्स hmm. याला आपण स्क्रीनिंग टेस्ट म्हणतो म्हणजे hmm. hmm. नुसतं स्क्रीन करायचं hmm. बघत राहायचं की ते सेल्स आपल्या शरीरात तयार होत आहेत की नाही आणि ते सेल्स एबनॉर्मल सेल्स तयार होण्याचे कारण काय ह्युमन पॅपिलोमा व्हायरस आहे आणि याचे सिमटम्स काय असतात सिमटम्स म्हणजे वॉट्स म्हणजे लघवीच्या ठिकाणी जखम होणं हु, दुसरं पांढरं पाणी खूप जास्त जाणं पाळीतले मध्ये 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 ब्लिडिंग होणं हे सगळे सिमटम्स असतात आणि कधी कधी हजबंड आणि वाईफ दोघांनाच असले त्रास होतो असं काही झालं की हे दुर्लक्ष ना करता तुम्ही गायने पॅप्समिया टेस्ट एच व्ही टेस्ट हे सगळं करून पुढच्या जे ट्रीटमेंट आहे तुम्ही वॅक्सिनला एलिजिबल आहे की नाही ते सगळं बघून ते तुम्हाला ऍडवाइस करतील काय करायचं जेव्हा एखादा पेशंट तुमच्याकडे येतो तो मेल असेल फिमेल असेल कोणी असेल जेव्हा तुम्ही त्यांना याच्याबद्दल सांगता एच पी व्ही बद्दल असेल किंवा सर्वायकल कॅन्सर बद्दल किंवा टेस्ट बद्दल जेव्हा तुम्ही सांगता तेव्हा लोकांचा काय रिस्पॉन्स असतो तुम्हाला ते हे करून घ्यायला रेडी असतात की नसतात जर असतात तर चांगलीच गोष्ट आहे जर नसतात तर काय कारण असू शकतं तुम्हाला वाटतं की लोक ह्याच्याबद्दल इंटरेस्टेड नाही आहेत की जे खरंच त्यांच्या आयुष्यासाठीची ही गोष्ट आहे त्यांचं लाईफ वाचवण्याची गोष्ट ही लोकांना सिरियसनेस नाहीये अवेअरनेस नाहीये जेव्हा आम्ही सांगतो की आपण पिशवी तोंडाचं पाणी घेऊन तपासायला पाठवू त्यांना असं वाटतंय की हे उगस कशाला खर्च करायचं त्यांना त्याच जे इंटेन्शन आहे ते कळत नाही कारण जनरल लेवलवर ह्याच्या काहीही अवेअरनेस नाही आहे आज जर आपण बघितलं की आपण एक मोठी महामारीमधून आता आलं कोरोना जेव्हा कोरोनाची आपण टेस्टिंग करत होतो तेव्हा त्या काळात सगळ्यांना oh, oh. माहित oh, oh. oh. माहिती आहे टेस्टिंग म्हणजे काय होतं तसंच या डिझीज बद्दल कोणालाही माहित नाही की हे टेस्टिंग कसं करायचं स्क्रीन कसं करायचं आपल्याला एकच आहे की आपल्याला जास्त जास्तचे जास्त लोकांकडे पोहोचायचंय आहे त्यांना शिक्षण शिक्षित करायचंय या टॉपिक बद्दल त्यांना माहिती द्यायचं कारण त्यांना माहिती नाही बेसिक माहिती नाहीये लोकांमध्ये जेव्हा ही तुम्ही माहिती देता याबद्दल सगळं समजावून सांगता जसं आता मला सांगितलं तर लोकांमध्ये याबद्दलचे काही मिसकनसेप्शन आहेत का किंवा म्हणजे आता काही सांगितलेलं असतं की नाही ते करू नको असं शेजाऱ्यांनी कोणी सांगतं कधी किंवा लोकांच्या मनात बऱ्याच गैरसमजती असतात या गोष्टी बद्दलच्या असं काही तुमच्या बघण्यात आलंय काय नेमकं मिसकनसेप्शन लोकांमध्ये जेव्हा पांढर पाणी जाणं ब्लिडिंगचे प्रॉब्लेम्स होणं खाली फोन येणं असले जेव्हा प्रॉब्लेम येतात तेव्हा पेशंट खूप घाबरलेले असतात त्यांना असं वाटतंय त्यांना ते, कोणीतरी शेजारचे सांगितलेले असतात की खूप तुला पांढर जात आहे ना तू जा आणि पिशवी काढून टाक नाही तर कॅन्सर होत आहे तसं नाहीये सगळ्यांना ज्यांना पाणी जातंय त्यांना कॅन्सर होत नाही लगेच कमी वयात या, या गोष्टीसाठी पिशवी काढण्याची पण काही गरज नाहीये कॅन्सरला ला भिवून पिशवी काढणं हे चुकतंय आपला कुठेतरी बरेच जागा हे करतात बरेच म्हणजे शेजारचे सांगतात घरचे सांगतात की मुलं झालेत कशाला पाहिजे पिशवी काढून टाका म्हणजे एक्स्ट्रीम आहे एकतर माहीतच नाहीये याची आणि दुसरं थोडं पण काही त्रास झाला की शेजारचे घाबरून टाकतात की पिशवी काढून टाका पण एक मधलं पर्याय आहे वॅक्सिनेशन आहे पॅप्समियर स्क्रीनिंग आहे एचपीव्ही आणि लिक्विड बेस्ड सायटॉलॉजी पण आहे हे हायर टेस्ट आहे पॅप्समिअर पेक्षा थोडे महाग पण आहे आणि uh, मी पुढे पण सांगते तुम्हाला काय जसं तुम्ही आता सांगितलं या सगळ्या गोष्टींबद्दल आपण जाणून घेतलं पॅप्समिअर टेस्ट असेल त्याचं स्क्रीनिंग असेल किंवा एच ची टेस्ट असेल जेव्हा आपण हे सगळ्या लोकांना सांगतो यातून समजा जरी कोणी पॉझिटिव्हली तयार झालंच हे टेस्ट करण्यासाठी आणि समजा टेस्ट केल्यानंतर कुणी त्यामध्ये इन्फेक्टेड जर आढळलं दुर्दैवान तर मग पुढे काय जेव्हा आपण पॅप्सियर करतो आणि जर ते पॉझिटिव्ह आलं पॅप्सियर एक स्क्रीनिंग टेस्ट आहे स्क्रीनिंग म्हणजे आपण नुसतं बघतो की कोणी पॉझिटिव्ह असू शकतो पॅप्समिअर पॉझिटिव्ह येणं म्हणजे हे नाही की तुम्हाला कॅन्सर आहे जर पॅप्समिअर पॉझिटिव्ह आलं की आपण पुढचे टेस्ट करतो पिशवीचा तुकडा घेतो आपण तपासायला आणि ते डायरेक्टली लॅबमध्ये पाठवतो त्याला आपण बायोप्सी म्हणतो आणि जर ती निगेटिव्ह आली तर एक टेस्ट असतं ज्याच्यात आपण पिशवीचे तोंडाला बघतो की ऍक्च्युअली व्हायरस तुमच्या शरीरात आहे की नाही याला आपण एच पी व्ही पी टेस्ट म्हणतो आपल्याला डायरेक्टली ह्युमन हु, पॅपिलोमा वायरसचे डीएनए आपण बघतो तुमच्या शरीरात आहे का आणि जर ते नसेल तर टिल द एज ऑफ फॉर्टी फाईव्ह आपण वॅक्सिनेशन देऊ शकतो तुम्हाला पण जर ते पॉझिटिव्ह आलं एचपीव्ही तुमच्या शरीरात दिसलं तरीही घाबरण्याचे घाबरण्यासारखं काही का नाही आपण दर तीन वर्षी लिक्विड बेस्ड सायटॉलॉजी करून आपण बघत राहतो की ते एचपीव्ही मुळे तुमच्या शरीरामध्ये कॅन्सरचे चेंजेस होत आहेत का आणि जर ते होत नसेल तर काळजी करण्यासारखे काही नाहीये आणि जर थोडेफार चेंजेस झाले तर त्याला पण ट्रीटमेंट आहे याच्यावर तेच विचारायचं होतं की समजा डिटेक्ट झालंच आणि ऍक्सेप्ट केलं तर याच्यावर पुढे उपचार काय असतात जर डायरेक्टली सर्वायकल कॅन्सर डायग्नोज झाला तर आपण स्टेजिंग करतो डायरेक्टली जर तुम्ही रेग्युलर स्क्रीनिंग प्रोटोकॉल मध्ये असेल तर एक लक्षात ठेवा कधीही तुम्हाला डायरेक्टली स्टेज टू स्टेज थ्री स्टेज फोर कॅन्सर होणार नाही कधीही तुम्हाला बेसिक लेवल वन स्टेज वन जे आपण म्हणतो स्टेज वनच जर तुम्हाला दिसलं तर त्याला भरपूर ट्रीटमेंट आहे इन फॅक्ट बरेच ठिकाणी आपण आता जे नवीन आलेले पद्धत त्याच्यामुळे आपण पिशवी ना काढता पण ट्रीटमेंट देऊ शकतो नु। पण युजली इन स्टेज टू स्टेज थ्री आपल्याला पिशवी काढावंच लागते बट हे जे सगळं होतंय हे आयुष्याचे पन्नासवे सहा साठवे आणि त्याच्या पुढचे डेकेट ला होतो एवढे लवकर होत नाही वीसवे वयात तीसव्या वयात हे सर्वायकल कॅन्सर होत नाही सर्वायकल कॅन्सर इज अ कॅन्सर ऑफ लेट एजेस आता हे झालं सगळं आपण जाणून घेतलं पण हे होऊच नाही तर याच्यासाठी काय काळजी लेडीजनी uh, पण घेतली पाहिजे आणि जेंट्सनी पण घेतली पाहिजे फर्स्ट जे काळजी घ्यायला पाहिजे फर्स्ट थिंग कम्स फर्स्ट थिंग कम्स फर्स्ट वॅक्सिनेशन तुमचे जेवढे मुली आहेत त्यांना नऊ ते चौदा असेल तर दोन दोन डोसेस वॅक्सिनेशनचे जर चौदाचे पुढे असेल तर तीन डोसेस वॅक्सिनेशनचे ते द्यायलाच पाहिजे आफ्टर मॅरेज रुटीन स्क्रीनिंग दर तीन वर्षात पॅप्समिअरची टेस्ट जर आपण हे प्रोटोकॉल फॉलो केले तर मला खात्री आहे की काही वर्षांनी आपण कम्प्लिटली विल कॅन्सर ग्रेट oh, आज तुमच्याकडून एच uh, पी व्ही काय आहे सर्वायकल कॅन्सर काय आहे त्याचे काय काय प्रकार आहे कशामुळे होतं आणि मग झालं तर काय आणि लोकांमध्ये काय मिसकनसेप्शन आहेत या सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्याकडून जाणून घेतल्या तर याच अनुषंगाने जाता uh, जाता सगळ्या आपल्या व्ह्युअर्सना लिस्नर्सना काय मेसेज आपण देऊ शकता किंवा काय तुम्ही आवाहन करू इच्छिता काय सांगू इच्छिता तुम्ही लोकांना मी एकच सांगणार की तुमचे जेवढे मुली आहेत त्यांना तुम्ही तुमचे गायनेकॉलॉजिस्टकडे घेऊन जावा तुम्ही प्रॉपर काउन्सलिंग घ्या आणि दिस इज अ पार्ट ऑफ प्री मरायटल काउन्सलिंग ऑल्सो तर सर्वायकल कॅन्सर वॅक्सिनेशन व्हायलाच पाहिजे सगळे मुलींची व्हायला पाहिजे आणि आता आपला जे नेक्स्ट फायनान्शियल इयर आहे गवर्मेंट ऑफ इंडियानी सर्वायकल कॅन्सरसाठी बजेटमध्ये पण याची मेन्शन केलं आहे की दे आर प्लॅनिंग टू वर्क ऑन सर्वायकल कॅन्सर आणि बरेच कंपनीज आहेत आता मोठे कंपनीज आहे वॅक्सिनचे जे याच्यात इन्व्हेस्ट पण करत आहेत तर आपल्याला फ्रॉम गवर्मेंट ऑफ इंडिया पण आपल्याला बरीच दिस इज अ गिफ्ट यु आर गोईंग टू गेट प्रोबेब्ली इन नेक्स्ट फायनान्शियल इयर पण आपलं स्वतः हे गोष्टी समजणं की कि हे किती इम्पॉर्टंट आहे आपल्या मुलीसाठी किती इम्पॉर्टंट आहे आपल्या मुलासाठी किती इम्पॉर्टंट आहे आपल्याला शिक्षण याच्याबद्दल माहिती घेणं हे खूप इम्पॉर्टंट आहे जर आपल्याला ह्याची माहिती नसेल तर तुम्ही घेणार नाही असं वॅक्सिन मग लवकर ते लवकर तुमचे जवळचे जे गायनेकोलॉजिस्ट आहेत त्यांच्याकडे तें, जावा आणि सगळी माहिती घ्या येस डेफिनेटली तर वेल मला काय वाटतं की जसं आपली घरातली प्रॉपर्टी असते म्हणजे वॉटव्हर कुठल्याही प्रकारची तुमची प्रॉपर्टी संपत्ती असते ज्याची काळजी तुम्ही कसं घेता म्हणजे घरात तुम्ही कॅश ठेवलेली आहे तर ती कॅश भिजू नये ती खराब होऊ नये नोटा सांभाळून राहाव्यात व्यवस्थित याच्यासाठी आपण त्याला छान छान कपाट घेतो प्लास्टिकमध्ये बांधून ठेवतो किंवा वॉटएव्हर जे काही त्याला आपल्याला नीट ठेवता येईल तसं ठेवतो पण आपण जेव्हा मुलींची गोष्ट आपल्या घरची लक्ष्मी आपण म्हणतो आणि आपल्या घरची ती लक्ष्मी सेफ राहावी सुरक्षित राहावी तिचं भवितव्य सुरक्षित राहावं असं वाटत असेल तर काय काळजी घ्यावी कोणत्या टेस्ट असतात कोणत्या स्क्रीनिंग असतात ज्या मॅडमने आपल्याला सांगितल्या त्या करणं आपण खूप गरजेचं आहे सोलापूरकर कारण ह्याचं गांभीर्य आहे हे, हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे भारतात दुसरा नंबरचा हा असा कॅन्सर आहे की ज्यामुळे सगळ्यात जास्त मृत्यू हे स्त्रियांचे होत असतात मुलींचे होत असतात त्यामुळं त्याची काळजी घेणं गरजेचं आहे पण जाता जाता एक शेवटचा मला प्रश्न विचारायचा आहे हे जेनेटिकल आहे का अनुवांशिक आहे का, का एकातून एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला हे ट्रान्सफर होत असतं का नाही दिस इज नॉट जेनेटिक हे पिढीमधून होत नाही पण दिस ट्रान्समिट्स ओनली थ्रू सेक्शुअल ट्रान्समिशन ते काळजी पण आपण घ्यायला पाहिजे आणि ऑफकोर्स प्रीमरायटल स्क्रीनिंग मध्ये हे स्क्रीनिंग इम्पॉर्टंट आहे हे मुला मुलगी मुलगा मुलगी हे दोघांचीच हे स्क्रीनिंग व्हायला पाहिजे बिफोर मॅरेज अँड वन्स दे एंटर दे मरायटल लाईफ दे शुड नो वॉट टू डू फर्दर यस डेफिनेटली आणि थँक्यू सो मच मॅम खूप महत्वाची जी प्रत्येकाला माहिती असायला हवी अशी तुमच्याकडून आज आम्हाला मिळाली आणि आशा करतो की आता हे जे सगळेजण व्हिडिओ बघत आहेत जे जे बघणारे आहेत तर त्या सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की आपल्या घरातल्या मुलीची आपल्या लक्ष्मीचे आपल्या घरातलं जे काय म्हणतो की एक स्त्री म्हणजेच एक घर असतं तर तिची काळजी घेण्यासाठी ज्या गोष्टी मॅडमनी सांगितल्या त्या गोष्टी आपण फॉलो करूयात आणि इथून पुढे आपल्याला माहित झालेली गोष्ट इतरांपर्यंत पोहोचवूया हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सगळ्यांसोबत शेअर करा आणि मॅडम तुमचं घरच मनापासून आभार थँक्यू सो मच खूप महत्वाची माहिती आज तुमच्याकडून आम्हाला जाणून घेता आली थँक्यू व्हेरी मच थँक्यू थँक्यू सो मच थँक्यू थँक्यू फॉर हॅव्हिंग मी ओके